New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी नजीक कबनूर इथं राहणारे अभिनंदन कोल्हापूर हे फेड बँक गोल्ड लोन या बँकेत वरिष्ठ विभागीय व्यवस्थापक म्हणून कार्यरत होते. सोमवारी मध्यरात्री पंकज चव्हाण हा 3-4 मित्रांसह अभिनंदनच्या घरी गेला आणि हॉटेल वैशाली इथं भांडण झाल्यानं पोलीस ठाण्यात जायचं असल्याचं सांगत अभिनंदनला घेऊन गेला होता. बराच वेळा झाला तरी अभिनंदन न परतल्यानं अभिनंदनचे वडील आणि भाऊ डॉक्टर अभिषेक हे दोघे पंकज चव्हाण याच्या घरी गेले. तो रुई फाट्यावर असल्याचं समजताच डॉक्टर अभिषेक आणि पंकजचा भाऊ सूरज हे दोघे रात्री 2 वाजण्याच्या सुमारास दुचाकीवरून रुई फाट्याकडे जात असताना कबनूरहून कोल्हापूरकडे जाणाऱ्या मार्गावरील पेट्रोल पंपाजवळ अभिनंदन रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचं दिसलं. त्यामुळं डॉक्टर अभिषेक यांनी अभिनंदनला तपासलं असता त्याचा मृत्यू झाल्याचं स्पष्ट झालं. डॉक्टर अभिषेक यांनी अभिनंदनला घरातून बोलावून नेऊन खून केल्याप्रकरणी पंकज चव्हाण याच्यासह 5 जणांच्या विरोधात दिलेल्या फिर्यादीनुसार शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. घटनेची माहिती समजताच शिवाजीनगरचे पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी घटनास्थळाची पाहणी करून सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तातडीनं संशयितांचा शोध सुरू केला. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या कोल्हापूर पथकास पंकज चव्हाण आणि त्याचे साथीदार जयसिंगपूर मार्गावरील चौंडेश्वरी फाटा, चिपरी इथं येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार सापळा रचून पंकज चव्हाण, रोहित कोळेकर, विशाल लोंढे आणि आदित्य पोवार या चौघांना ताब्यात घेतलं. संशयितांनी अभिनंदन कोल्हापुरे यांचा कबनूरमधील हॉटेल वैशालीमध्ये वेटर रोहित कोळेकर याच्याशी झालेल्या वादातून खून केल्याची कबुली दिली. या कारवाईत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर, उपनिरीक्षक शेष मोरे, अतिश म्हेत्रे यांच्यासह महेश खोत, महेश पाटील, अनिल जाधव, सागर चौगले, सुरेश राठोड सहभागी झाले होते.